चाकूर तालुक्यातील देवंग्रा ग्रामपंचायततर्फे सर्व ग्रामस्थांना प्रेम, आनंद आणि प्रकाशाने भरलेल्या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या घराघरात सुखसमृद्धी नांदो हाच आमचा शुभेच्छा संदेश. माननीय हनुमंत रावसाहेब लवटे पाटील, उपाध्यक्ष, चाकूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. माननीय नामदेव शिवाजी शिंगडे, सरपंच. रंगनाथ रावसाहेब लवटे, उपसरपंच. सदस्यगण श्री मारुती ज्ञानोबा भुत्ते, श्री शिवाजी विठ्ठल वाघमारे, श्री सिद्धेश्वर चंद्रकांत अड्डे, श्री संग्राम अण्णाराव नरवाडे, सौ द्वारकाबाई चंद्रकांत नरवाडे, सौ पमाबाई ज्ञानोबा कांबळे, श्रीमती छायाबाई बालाजी पारवे, सौ रेखाबाई ज्ञानोबा मलिदे, सौ वनिता गणपती कांबळे.
तरी शेतकऱ्यांनी खचून न जाता साधेपणाने दिवाळी साजरी करावं व दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणखी काय तुम्ही हा आणखी काय शुभेच्छा देता तुम्ही? प्रदूषण किंवा त्यांनी दीपावली कशी साजरी करावं?
दीपावली आमला तर साधेपणानं साजरी होणार आहे, तरी त्यातल्या त्यात लेकरावांनी फटाके जपून वापरावे, अं, प्रदूषणासाठी जास्तीत जास्त वापर करू नये आणि साधे आपले साध्यापणाने दिवाळी साजरी करावी.
आपलं नाव सांगा.
जनतेस दीपावलीच्या या ग्रामपंचायतीच्या सर्व मेंबर्सच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. आणि मी एवढा संदेश देऊ शकतो की यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं की जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असून शेतकऱ्यानं खचून न जाता साध्या पद्धतीनं आपली दिवाळी साजरी करावी आणि लहान लेकराला सुद्धा आपल्या ह्या फटाक्याच्या ह्याच्या त्याच्यापासून थोडं सावध राहावं आणि प्रदूषण बी होणार नाही अशा पद्धतीनं आपण ही दिवाळी साजरी करायची आहे. कारण आपल्यावर शेतकऱ्यावर या वर्षी वा म्हणजे संकट ओढावलेलं आहे. या संकटापासून आपण साध्या पद्धतीनं अं, दीपावली साजरी करावी या प्रसंगी मी एवढंच.
आपल्यासोबत
रावसाहेब लवटे, ग्रामपंचायतच्या सर्व ग्रामपंचायतच्या सदस्य, सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वप्रथम मी माझ्या ग्रामपंचायतच्या गावातील सर्व लोकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यावर्षी आपण जी दीपावली साजरी करायचं आहे, आता आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बाबा आपण यावर्षी अतिसंकटात अ, सापडलेलो आहोत आणि संकटामुळं अति प्रसंग वाईट आलेला आहे सर्वावर, तरी आपण सर्वसाधारणपणे सर्वसाधारण साध्यात साधी दीपावली साजरी करावं, अत्यंत अ, महत्त्वाचा मुद्द्यावर दीपावली साजरी करावं, खर्च कमी करावं आणि यावर्षी विशेषतः म्हणजे फटाक्याचं प्रदूषण मुक्त दीपावली साजरी करावं. आणि आतापर्यंत जे आम्ही गावामध्ये सर्वांना असं सांगत आलेलो आहोत, यानंतर सुद्धा सर्वांना सांगणार आहे की बाबा आपल्या गावामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं जी योजना स्कीम राबविलेली आहेत ते आता म्हणजे तुमच्या सगळ्याच्या सोयीसाठी काम केलेलं आहे. याच्यानंतर सुद्धा आम्ही ग्रामपंचायत तुमच्या सर्व गावकऱ्याच्या सेवेमध्ये तत्पर अ, खडी उभी आहे असं रात्रंदिवस आव- राहणार आहे. तरी आपण दिवाळी सर्वांनी आनंदमय साजरी करावं एवढंच बोलून मी माझे शब्द शब्द संपतो.
बरं, आपण दुसऱ्या विषयाकडू. आता जे पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका गाव केलेल्या आहेत आपल्या इथं, तर आपण काय त्याच्यामध्ये इलेक्शनमध्ये थांबणार आहेत?
सदस्य. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या आता दीपावलीचा सण आलेला आहे, अतिवृष्टी झाली आहे, अतिशय पाण्यानं सोयाबीन सगळं गेलंय, त्या चिखलात सोयाबीन काढणं चालू आहे आणि अनेक झालं नाही. अशा काळामध्ये दीपावलीचा सण आलाय, त्या सणामध्ये अतिशय असणारं ते को- कोणाजवळ पैसा नसल्यामुळं आज एवढी साधी दीपावली होणार आहे की शासनाला सुद्धा वाटणार आहे की बाबा हे काय झालंय. इतकी आमच्या परिस्थिती तयार झाल्या त्या गावच्या पातळीवर. तर आमचा शिवार जरा लवचिक असल्यामुळं अतिशय पाणी शिवारामध्ये आहे आणि त्याच्यामुळं आमचं सोयाबीन गेलंय. म्हणून शासनाचे आम्हाला मदत मिळावं आणि ह्या दीपावलीला आम्ही साध्यापणानं न फटाकड्या वाजविता दीपावली सादर करणार आहोत आणि आमच्या गावातील सर्वच लोकांना सुद्धा त्याच पद्धतीनं आम्ही <clears throat> मार्गदर्शन करणार आहोत.